श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट निवासी स्वामी महाराज हे इसवी सनाच्या 19व्या शतकात होऊन गेलेले. महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार आहेत. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले. स्वामी समर्थ हे विद्यमान आंध्र प्रदेशातल्या श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. त्यांनी तेथून आसेतू हिमाचल भ्रमण केले. इसवी सन 1459मध्ये माघ वद्य 1 शके 1380 या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळी वनात अदृश्य झाले. ह्या कर्दळी वनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळी वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक आजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत. आपल्या हातून ह्या महापुरुषाला जखम झाली ह्या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. इसवी सन 1856च्या सुमारास श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापुरास आले. त्यानंतर मंगळवेढे नामक गावास स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतींनी दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बीडकर महाराज यांना स्वामींची दीक्षा मिळाली आहे. ते फार मोठे शिष्य होऊन गेले. त्यानंतर स्वामी अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक 6 एप्रिल 1856 हा होता.
इसवी सन 1875 सालच्या सुमारास महाराष्ट्रात जेव्हा मोठा दुष्काळ पडला होता, तेव्हा क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी फडक्यांना सध्या लढाईची वेळ नाही असा सल्ला दिल्याचे सांगितले जाते. स्वामींनी अनेकांना कामाला लावून इसवी सन 1878मध्ये त्यांचा एक आविष्कार संपविला. स्वामी महाराजांचे अवतार कार्य आजही सुरू आहे. स्वामींनी अवतार कार्य संपविलेले नाही. स्वामी समर्थ महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करून कार्यरत करीत आहेत व अनंत काळपर्यंत करीत राहतील. आजही श्री स्वामी समर्थ महाराज जो जो भेटेल त्याचा उद्धार अनेक मार्गातून करत आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे बोलून स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या भक्तांना वेळोवेळी अभयदान दिले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधीमठस्थानी माध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केल्याचे नाटक केले व नंतर श्री स्वामी समर्थ यांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधीस्थ करण्यात आले. त्यानंतर स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनात लुप्त झाले. अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थांचे परमपवित्र तीर्थक्षेत्र आहे. अक्कलकोटची ही भूमी स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली आहे. सोलापूरहून स्वामी जे अक्कलकोटला आले ते शेवटपर्यंत तेथेच राहिले. 22 वर्ष स्वामींचे वास्तव्य वटवृक्षाच्या छायेत होते. आज त्या पुण्यस्थळी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर उभे आहे. पवित्र वटवृक्षाखाली श्रीच्या निर्गुण पादुका, शिवलिंग, श्री स्वामींची संगमरवरी मंगलमूर्ती व स्वामींच्या स्मृती वास्तूने हा मंदिर परिसर स्वामीमय झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.